नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक चमचा चहा पावडरचा वापर करून नैसर्गिकरित्या पितांबरीचा वापर न करता घरच्या घरी तांब्या पितळेची भांडी चमकदार कशी बनवायची. सगळ्यात आधी आपण पहिली किचन टिप बघतोय, ती म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये दोनच टिप आहेत, cleaning ची आणि किचनची. त्यामधली आपली cleaning ची टिप आपण नंतर बघणार आहोत, त्याआधी आपण किचन टिप बघूया. तर ही किचन टिप सगळ्या महिलांना अत्यंत युजफुल आहे. आपल्याला काय करायचंय, बटाटे जर तुम्ही चिरले असतील किंवा त्याचे असे चिप्स बनवले असतील किंवा स्लाइस जरी केल्या असतील तरीसुद्धा किंवा फ्राईजसाठी वेगळ्या पद्धतीने चिरले असतील तर चिरण्याची कुठलीही पद्धत असेल तुमची, पण चिरल्यानंतर बटाटा जो आहे तो असा पाण्यामध्ये ठेवायचा. जर उघडा ठेवला तर यावरती लगेच लालसर असा थर तयार होतो आणि या पद्धतीने त्यामध्ये भरपूर पाणी निघतं लालसर असं. त्यामुळे बटाटा जो आहे तो चिरल्यानंतर लगेच पाण्यात टाकायचा किंवा मग अशा पद्धतीने एखाद्या ताटात तुम्ही बटाटा ठेवला असेल, पातेल्यात ठेवला असेल, त्यावरती पाणी टाकायचं. पाणी टाकल्यामुळे बटाटा पांढरा शुभ्र देखील राहतो, सोबत त्यावरचा जो पांढरा लेअर आहे तो पण अगदी निघून जातो आणि स्वच्छ असा बटाटा आपल्याला मिळतो. जरी आपल्याला दुसरी भाजी वगैरे करत असाल किंवा दुसरी कामं करत असाल त्या वेळामध्ये तुमचा हा बटाटा तसाच राहिला तरी देखील पांढरा शुभ्र राहील आणि लालसर पडण्याची शक्यता जी असते ती कमी होईल. तुम्ही अगदी 15-20 मिनिटं जरी बटाटा असं चिरून जरी ठेवला तरी पांढरा शुभ्र असा राहतो पाण्यामध्ये ठेवल्यानंतर. जर तुम्ही तसाच ठेवला तर नक्कीच तो काळा होतो किंवा मग लालसर होतो. आणखीन एक बटाटा स्वच्छ धुण्याची जी काही कारणं आहेत त्यापैकीच एक कारण तुम्हाला सांगते. बटाटा जर चिरून तुम्ही डायरेक्टली साबुदाण्यासाठी वापरला तर साबुदाणा देखील चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा चिरल्यानंतर आणि नंतर तो साबुदाण्यामध्ये सुद्धा वापरायचा. अशा प्रकारे चिरल्यामुळे बटाट्याचा जो साबुदाणा आहे त्या साबुदाण्यामध्ये चिकटपणा तयार होत नाही. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारे घरातली तांब्या पितळेची भांडी घासत असताना वापरायचा आहे एक चमचाभर आपल्याला चहा पावडर. चहा पावडर घेतल्यामुळे आपली ही भांडी जी आहे ती चमकदार तर होतीलच, पण लॉंग टाईमसाठी आपली ही भांडी चमचमीत आणि स्वच्छ चमकदार नव्यासारखी सुद्धा राहतात. आता नवी भांडी दुकानामध्ये असतात, पण ते भांडी काळी का पडत नाहीत याचं कारण देखील आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तर ती भांडी जी असतात ती पाण्यामध्ये बुडवलेली नसतात. जर ती भांडी एकदा जरी पाण्यात बुडवली तरी पुन्हा त्यावरती काळपटपणा यायला तयार व्हायला सुरुवात होते. पण आपण जर या भांड्यांना पुन्हा एकदा तसंच बनवलं तर नक्कीच महिनाभर जरी हा तांब्या तसाच तुम्ही ठेवला तरी यावरची चमक जाणार नाही किंवा काळपटपणा यावर येणार नाही. जर तुम्ही या भांड्यांना, तांब्या पितळेच्या भांड्यांना pitambari वापरली तर पितांबरीने काय होईल की लगेचच यावरती चमक तर येईल, पण 2 ते 3 दिवसामध्ये त्याची चमक जी आहे ती पूर्ण नाहीशी होते, काळपट असा हा तांब्या तुम्हाला दिसून येईल. तर हा तांब्याचा तांब्या आहे, पितळेचा असेल तरी तुम्ही पितळेची भांडी पण साफ करू शकता याने आणि तांब्याची भांडी पण साफ करू शकता. अशा प्रकारे तांब्या पितळेची भांडी साफ करायला मी वापरलेला आहे एक चमचाभर चहा पावडर आणि चहा पावडरचा इफेक्ट यावर भरपूर छान झालेला आहे. आणि मी या अगोदर भांडी जी घासत होते तर ती याने घासलेली आहेत बरीच भांडी आणि ते महिना 2 महिने झालेला आहे तरी नव्यासारखी दिसत आहेत. म्हणजे जशी घासल्यानंतर त्याचा मला इफेक्ट दिसलेला होता तो अगदी महिनाभर झालं तरी जसाच्या तसाच राहिलेला आहे, काळपट पडतच नाहीत भांडी. खूप छान असा हा उपाय आहे, नैसर्गिक आहे. घरगुती पद्धतीने केलेल्या या उपायामुळे एकतर पैसे पण वाचतील, पितांबरीवर खर्च होणारे, सोबतच भांडी देखील वारंवार काळी पडणार नाहीत. देवाची तांबी वगैरे आपण तांबे दररोज वापरत असतात भांडी देवांना स्वच्छ करण्यासाठी म्हणा किंवा मग कलशाचा तांब्या असेल तो देखील स्वच्छ करावा लागणार नाही. तुम्हाला भरपूर दिवस त्या तांब्याकडे तुम्ही लक्ष देऊन बघा, कधीच तुम्हाला ते तांबे जे आहे ते काळपट दिसणार नाही. तर हा उपाय मी स्वतः करून बघितलेला आहे, त्यामुळे नक्की 100% वर्क करतो. या पद्धतीने करा आणि पितांबरीपेक्षाही जबरदस्त असा हा उपाय आहे घरगुती. कशा पद्धतीने बनवली होती पेस्ट ते पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. अशा प्रकारे चमकदार अशी चमक आलेली आहे तांब्यावर. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मी इथे तांब्याला थोडंसं सजवून घेते दोऱ्याने, जेणेकरून तांब्या अजून छान दिसेल. तर तुम्ही इथे बघू शकता माझा हा कलशाचा तांब्या आहे, त्यामुळे याला मी असं थोडंसं दोऱ्याने सजवून घेते. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर समोरची घंटी आहे बघा, त्यावरही क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझा व्हिडिओ तुम्ही इझिली पाहू शकाल. आणि त्यानंतर माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या भागात पोहोचलेला आहे ते. आणि ते वाचल्यानंतर कमेंटमध्ये मलाही खूप छान वाटतं, आनंद होतो. आणि अशा प्रकारे आपण आता पेस्ट बघूया कशी बनवली होती ते भांडे घासण्याची. तर ही पेस्ट बनवायला अतिशय सोपी आहे. खायचा सोडा 1 चमचा घ्यायचा आहे, पोहे खायच्या चमच्याने आपण हे साहित्य घेतोय. तर हे साहित्य घेत असताना अगदी ढोबळ मानाने साहित्य आहे, फार जास्त मेजरमेंट यामध्ये घ्यायची गरज नाही. चमच्याने तुम्ही साहित्य घ्या, कुठलाही एक चमचा वापरला तर त्याच चमच्याने पुन्हा बाकीचं साहित्य पण घ्यायचं आहे. आणि इथे मी 1 चमचा चहा पावडर वापरलेली आहे. चहा पावडर कुठल्याही कंपनीची चालेल, इथे माझ्याकडे जी होती ती मी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी असेल चहा पावडर ती तुम्ही इथे वापरायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण वापरणार आहोत एक कापराची वडी. कापराची वडी बारीक करून टाकायची आहे, जेणेकरून बॅक्टेरिया असेल आपल्या तांब्या पितळेच्या भांड्यांवरती, बरेच दिवसाची भांडी घासलेली नसतात, वर्षानुवर्षाची पण असतात, तर ती भांडी देखील स्वच्छ होतात आणि बॅक्टेरिया पूर्णपणे निघून जातो, जेणेकरून आपली भांडी पुन्हा खराब व्हायला म्हणजे खराब होत नाही, स्वच्छच राहतात, चांगली चमकदारच राहतात, पूर्ण निर्जंतुक असं आपलं भांडं होतं. सोबतच चहा पावडरमध्ये असे काही एलिमेंट असतात ज्यामुळे भांडी चमकदार होतात. जेव्हा आपण काळा चहा वगैरे करतो तेव्हा तांब्या पितळेचं जर भांडं असेल त्यामध्ये आपण चहा बनवलेला असेल म्हणजे पितळेच्या भांड्यात, तर ते भांडंसुद्धा चमकदार होतं. 1 चमच्यावर मीठ पण टाकले मी यामध्ये.
चहाचं भांडं चमकदार तुम्ही एकदा होतंय का नाही ते चहा पावडरनं पण बघू शकता, अगदी छान एक्सपेरिमेंट करून. त्यानंतर तुम्ही यामध्ये टाकायचं आहे थोडंसं शॅम्पू, म्हणजे एक पाऊच टाकायचा 1 रुपयाचा. आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर थोडंसं पाणी टाका आणि त्यानंतर तुम्ही याला मिक्स करून घ्या. मीठ आणि खायचा सोडा आहे हा पण cleaning साठी वापरला जाणारा पदार्थ आहे, त्यामुळे किचनमधील हे दोन्ही साहित्य आहेत. सोबत चहा पावडर पण किचनमधीलच आहे. यामध्ये वापरलेला आहे आपण शॅम्पू फक्त, जे cleaning साठीच वापरलं जातं. आणि या सगळ्यांच्या मिश्रणाने तयार होणारी जी पेस्ट आहे तर ही पेस्ट अतिशय युजफुल आहे आपल्या तांब्या पितळेच्या भांड्यांसाठी. एकदाच घासून ठेवायची असतील, वर्षभर पुन्हा घासायची नसतील तर अशी काही दसऱ्यासाठी तुम्ही भांडी घासणार असाल तर त्या भांड्यांना देखील तुम्ही या पेस्टचा वापर करून घासू शकता. आणि ही पेस्ट तयार झालेली साधारण 15-20 मिनिट अशीच ठेवू शकता जर तुमच्याकडे टाईम असेल तर, आणि जर वेळ नसेल तर लगेचच तुम्ही आणि घासायला घेऊ शकता भांडी, पण याचा पटकन इफेक्ट होत नाही जर लगेचच आपण याला घासायला घेतलं तर. मी पण माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून याला साईडला ठेवलं नाही. 15-20 मिनिट साईडला ठेवाल तर अगदी छान अशी ही चहा पावडर फुगली जाते आणि याचा इफेक्ट देखील भांड्यांवर खूप छान होतो. लगेचच भांडी घासायला घेतली तर इतका पटकन इफेक्ट होत नाही. 2 ते 3 मिनिट आपण ही पेस्ट जी आहे या भांड्यांवर अशी व्यवस्थित घासून घेतली. त्यानंतर आपल्याला फायनली इफेक्ट मिळाला जो नव्यासारखा भांड्यांवरती दिसतोय. आणि नवी आणि चमकदार भांडी कशी दिसतात नक्कीच तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये. सुरुवातीचं भांडं हे असं होतं काळपट आणि पूर्णपणे काळपट असं, पण त्यानंतर फायनली हे भांडं अगदी चमकदार झालं. म्हणजेच हे जे मी तांब्या होता तो पूर्ण नव्यासारखा केलेला आहे. 6 महिन्यापूर्वी हा घासलेला होता, त्यामुळे हा जो आहे तो पूर्ण असा लालसर असा दिसतोय आणि काळपट दिसतोय. नक्कीच तुम्हाला आजचा उपाय आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओ जर असा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मनी सेव्हिंगची टीप आहे, नक्कीच पैसे भरपूर वाचतील. pitambari घेण्याऐवजी घरच्या घरी ही पेस्ट एकदा करून बघायला काय काय हरकत आहे, म्हणून नक्की एकदा करून बघा. फायनली तुम्हाला याचा रिझल्ट खूप छान मिळेल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केल्यानंतर कमेंटही करा कुठल्या गावातून बघताय ते. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.